हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फक्त ghawhachya pithaपासून असे स्पॉन्जी ज्यूसी असे gulab jamun. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालायचं. तूप छान मेल्ट झालं की यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ हे आपण जे चपात्या पोळ्या बनवतो तेच आहे, वेगळं कोणतंही पीठ नाही. या गव्हाच्या पिठाला छान असं भाजून घेऊ. भाजून घेते वेळी याला करपू द्यायचं नाही. पीठ करपलं की गुलाबजामुनचा करपट असा वास येतो, त्यामुळे याचा फक्त कलर चेंज होऊ द्यायचा. या पिठाला लो फ्लेमवर 10 ते 12 मिनिट भाजून घ्यायचं. याचा हलकासा रंग बदलायला लागला की गॅस बंद करायचा. पीठ जेवढं छान भाजलं जाईल तेवढे छान gulab jamun होतात. त्यामुळे पीठ भाजतेवेळी घाई करायची नाही किंवा गॅसची फ्लेम वाढवायची नाही. सतत फिरवत राहायचं व लो गॅसवर रंग बदलेपर्यंत याला भाजून घ्यायचं. इथे पाहू शकता 10 ते 12 मिनिट लो गॅसवर भाजल्यानंतर पिठाचा कलर अगदी छान गोल्डन आलेला आहे. आता याला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं. इथे पीठ थंड होतंय तोपर्यंत आपण चाचणीची तयारी करून घेऊ. मी इथे पातेल्यामध्ये 1 वाटी साखर घेतलेली आहे. 1 वाटी साखरेला मी इथे 1.5 वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. ही चाचणी एकदम अशी 1 तारी किंवा 2 तारी होऊ द्यायची नाही. साखर व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळली की याला एक 5 मिनिट उकळवून घ्यायचं. हलकीशी ती मधासारखी कन्सिस्टन्सी आली की गॅस बंद करायचा. या स्टेजला यामध्ये 2 इलायची असे मधून फोडून घालायचे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही यामध्ये केसर पण घालू शकता. आता या पाकाला 5 मिनिट उकळवून घ्यायचं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. इथे पाहू शकता आपला पाक हा बनवून तयार झालेला आहे. तो मधाच्या टेक्स्चरचा झालेला आहे. आता आपण पीठ मळण्यासाठी घेऊ. इथे पीठ थंड झालेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा व 1 चमचा तूप घालायचं. त्याचबरोबर तुमच्याकडे जर साय किंवा खवा असेल तर तुम्ही तोही यामध्ये 1 चमचा घालू शकता, पण मी यामध्ये काहीही घातलेलं नाही. याला फक्त दुधाने मळून घ्यायचं. दूध येथे मी गरम किंवा अगदी थंड नाही, रूम टेम्परेचरचं आहे. पीठ छान मऊ मळेपर्यंत जेवढं दूध लागेल तेवढं यात घालायचं. एकूण येथे मी 1.5 वाटी दुधाचा वापर केलेला आहे. तुमच्या गव्हाच्या प्रकारानुसार इथे दूध कमी जास्त लागू शकतं. इथे आपलं छान पीठ मळून तयार झालेलं आहे. यामध्ये आता वरून 1 चमचा तूप लावायचं व परत याला सॉफ्ट करून घ्यायचं. चपात्याच्या पिठापेक्षा याला हलकंसं सॉफ्ट बनवून घ्यायचं, जेणेकरून गुलाबजामुन बनवून घेतेवेळी याला क्रॅक पडणार नाहीत. अशा पद्धतीने पीठ छान असं मळून घ्यायचं व त्याला सॉफ्ट करून घ्यायचं. इथे पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण याचे गोळ्या बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पीठ घेतलेलं आहे. याला छान असं गोल फिरवून घ्यायचं, जास्त प्रेस करायचं नाही. इथे पाहू शकता आपल्या छान अशी गोळी बनवून तयार झालेली आहे. एकदम सॉफ्ट झालेली आहे, कुठेही क्रॅक पडलेला नाही. याच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. इथे पाहू शकता इथे आपल्या पूर्ण पिठाच्या गोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तिथे पाकही बनवून तयार आहे. चला तर आता मग आपण गुलाबजामुन तळण्यासाठी घेऊ. कढाईमध्ये मी इथे भरपूर असं तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. गोळा लगेचच वर आला तर समजायचं की तेल छान तळण्याच्या योग्य झालेलं आहे. इथे पाहू शकता आता गुलाबजामुन तळण्यासाठी तेल अगदी परफेक्ट आहे. आता यामध्ये आपण बनवून घेतलेले गोळे सोडायचे व मीडियम गॅसवर छान तळून घ्यायचं. सर्व गोळे सोडल्यानंतर लगेचच यामध्ये चमच किंवा तळण्यासाठी जे काही वापरणार आहात ते घालायचं नाही. याला हलकंसं पूर्ण तळून होऊ द्यायचं. अशा पद्धतीने कढईला थोडंसं हलवून घ्यायचं, ज्यामुळे तेल सर्व बाजूने छान असं लागलं जाईल. तळतेवेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, त्यामुळे गुलाबजामुन हे वरून पूर्ण काळे होतात व आतमध्ये कच्चे राहू शकतात. त्यामुळे याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचं. रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा. जामुन इथे छान असे तळले गेलेले आहे. त्याचा रंगही तुम्ही पाहू शकता, अगदी सुरेख असा आलेला आहे. आता याला काढायचं व लगेचच पाकामध्ये टाकायचं. याच पद्धतीने राहिलेले सर्व जामुन तळून घ्यायचे. जेव्हा सर्व जामुन बनवून तयार होतात तेव्हा त्याला पाकात घातल्यानंतर 1 ते 2 मिनिट गॅसवर ठेवून छान अशी एक उकळी काढून घ्यायची, ज्यामुळे पाक हा गुलाबजामुनमध्ये छान असा मुरला जातो.
इथे पाहू शकता सर्व जामून बनवून तयार झालेले आहेत. सर्व जामून पाकात टाकल्यानंतर याला 1-2 मिनिट शिजवून घ्यायचं. इथे पाहू शकता आपले जामून छान असे बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.